आकाशवाणी नागपूर. वीणा डोंगरवार आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला राज्यपालांच्या अभिभाषणानं प्रारंभ. 6486 कोटी 20 लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या दोन्ही सभागृहात सादर. नागपूरच्या महाराष्ट्र पशु आणि मत्स्य विज्ञान विद्यापीठाचा 12वा दीक्षांत समारंभ उद्या, राज्यपाल राहणार उपस्थित. नागपूर महानगरपालिकेचा महिला उद्योजिका मेळावा 5 ते 11 मार्च दरम्यान. आणि विदर्भात उष्णतेत सातत्यानं वाढ, 38 अंश सेल्सिअससह चंद्रपूर जिल्हा सर्वाधिक उष्ण. आता सविस्तर बातम्या. महाराष्ट्रात विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला राज्यपालांच्या अभिभाषणानं आजपासून मुंबईत सुरुवात झाली. सर्व समाजघटकांना सोबत घेऊन सर्वसमावेशक, प्रगतिशील, पुरोगामी आणि विकसित महाराष्ट्र घडवण्यासाठी राज्य सरकार कार्यरत असल्याचं प्रतिपादन राज्यपाल CP Radhakrishnan यांनी अभिभाषणात केलं. यावेळी त्यांनी राज्य सरकारच्या विविध योजनांचा आढावा घेतला. देशाच्या एकूण स्थूल देशांतर्गत उत्पादनात राज्याचं 14 टक्क्यांपेक्षा अधिक योगदान आहे. थेट परकीय गुंतवणुकीसाठी महाराष्ट्राला पहिली पसंती असल्याचं ते म्हणाले. यावेळी दावोसमध्ये झालेल्या 15 लाख कोटी रुपयांपेक्षा अधिक रकमेच्या सामंजस्य करारांचा आणि त्यातून निर्माण होऊ शकणाऱ्या 15 लाखांहून अधिक रोजगाराच्या संधींचा उल्लेखही त्यांनी केला. मराठी भाषेला अभिजात दर्जा दिल्याबद्दल राज्यपालांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्र सरकारचे आभार मानले. राज्य सरकार या अंतर्गत उत्कृष्टता केंद्र आणि अनुवाद प्रबोधिनी स्थापन करणार असल्याची माहिती त्यांनी दिली. महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्न सोडवण्यासाठी होत असलेल्या प्रयत्नांबद्दल देखील त्यांनी उल्लेख केला.
Our government is committed to resolve the Maharashtra-Karnataka border dispute and has appointed expert advocates to represent Maharashtra before the Supreme Court to resolve this issue. Our government is implementing educational, healthcare and various other welfare schemes for the Marathi-speaking people in the border areas.
त्यानंतर दोन्ही सभागृहांचं कामकाज सुरू झालं. राज्यपालांच्या अभिभाषणावरचा आभार प्रस्ताव दोन्ही सभागृहात मांडण्यात आला. राज्य सरकारनं अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी 6486 कोटी 20 लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या आज दोन्ही सभागृहात सादर केल्या. विधानसभेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या मागण्या मांडल्या. या मागण्यांवर 6 आणि 7 मार्च रोजी चर्चा आणि मतदान होणार आहे. विधानसभेत अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी तालिका सदस्य म्हणून योगेश सागर, बबनराव लोणीकर, दिलीप बनकर, सुनील राऊत, अमित झनक यांच्या नावांची घोषणा केली. त्यानंतर माजी पंतप्रधान डॉ. मनमोहन सिंग तसंच प्रदीप जाधव नाईक, मुकुंदराव मानकर, उपेंद्र शेंडे, तुकाराम बिरकड यांना सर्व सदस्यांनी आदरांजली वाहिली आणि सभागृहाचं कामकाज तहकूब झालं. विधानपरिषदेत निरंजन डावखरे, चित्रा वाघ, कृपाल तुमाने, अमोल मिटकरी, राजेश राठोड आणि सुनील शिंदे यांची तालिका सदस्य म्हणून नेमणूक केल्याचं सभापती राम शिंदे यांनी जाहीर केलं.
राज्यात गुन्हेगारी, बेरोजगारी असे अनेक प्रश्न असून सरकार केवळ घोषणाबाजीच करत आहे, अशी टीका काँग्रेस नेते नाना पटोले यांनी आज विधानभवनाच्या परिसरात वार्ताहरांशी बोलताना केली. राज्यपालांच्या आजच्या अभिभाषणात एकही नवा मुद्दा नव्हता, असं पटोले म्हणाले. राज्यात महिला सुरक्षित नाहीत, उद्योगधंदे राज्याबाहेर चालले आहेत, शहरीकरण मोठ्या प्रमाणात होत असून ग्रामीण भाग ओसाड पडत आहे, अशी टीका त्यांनी केली.
आज महाराष्ट्रातले उद्योग मोठ्या प्रमाणात बाहेर चाललेले आहेत. आपण पाहिलं असेल की महाराष्ट्र पूर्ण देशाच्या प्रत्येक राज्याचा एक आलेख आलेला आहे की शहरीकरणाची जी वाढ करण्यामध्ये फक्त महाराष्ट्रच एक नंबरमध्ये आज देशामध्ये आहे. ग्रामीण पूर्ण ओसाड पडत चाललेला आहे. महात्मा गांधी सांगायचे की खरी ताकदच ही ग्रामीण भागात असते आणि तिथूनच देशाची प्रगती होते. आज शहरामध्ये लोंढेच्या लोंढे येतात आहेत आणि ग्रामीण भाग ओसाड पडत चाललेला आहे.
नागपूरमधील महाराष्ट्र पशु आणि मत्स्य विज्ञान विद्यापीठाचा 12वा दीक्षांत समारंभ उद्या मंगळवार दिनांक 4 मार्च 2025 रोजी रजत जयंती सभागृह, पशुवैद्यक महाविद्यालय, नागपूर इथं सकाळी 11 वाजता आयोजित करण्यात आला आहे. राज्यपाल तथा विद्यापीठाचे कुलपती CP Radhakrishnan समारंभाचं अध्यक्षस्थान भूषवतील. प्रख्यात शास्त्रज्ञ पद्मविभूषण डॉ. अनिल काकोडकर हे मुख्य अतिथी असून ते दीक्षांत भाषण करतील. विद्यापीठाच्या प्रतिकुलपती आणि पशुसंवर्धन, पर्यावरण आणि वातावरणीय बदल मंत्री पंकजा मुंडे या समारंभाच्या प्रमुख पाहुण्या असतील. राज्यपालांचे सचिव डॉ. प्रशांत नारनवरे आणि पशुसंवर्धन, दुग्धविकास आणि मत्स्य व्यवसाय विभागाचे सचिव डॉ. रामास्वामी एन हे विशेष अतिथी असतील. समारंभात एकूण 703 पदवीधारकांना पदवी प्रदान केली जाईल. यात पशुवैद्यक शाखेचे 380 स्नातक विद्यार्थी, मत्स्य विज्ञान शाखेचे 57 स्नातक विद्यार्थी, दुग्ध तंत्रज्ञान शाखेचे 53, पशुविज्ञान शाखेचे 205 स्नातकोत्तर विद्यार्थी, दुग्ध तंत्रज्ञान शाखेचा एक स्नातकोत्तर विद्यार्थी आणि पशुविज्ञान शाखेच्या 7 आचार्य विद्यार्थ्यांचा समावेश आहे. दीक्षांत समारंभात गुणवंत पदवीधारकांना 30 सुवर्ण, 8 रौप्य पदकं आणि एक रोख पारितोषिक देऊन सन्मानित केलं जाईल. वेव्ज समिट 2025 अंतर्गत संगीत क्षेत्रासाठी बॅटल ऑफ बँड्स स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. प्रसारभारती आणि सारेगामा यांनी संयुक्तरित्या या स्पर्धेचं आयोजन केलं असून त्यात विविध बँड्सना आपली कला सादर करण्याची संधी मिळणार आहे. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी काही अटी असून त्यात एका गायकासह जास्तीत जास्त 5 सदस्य असलेला बँड असणं अनिवार्य आहे. स्पर्धक बँडला आपला 2 मिनिटांचा गाण्याचा व्हिडिओ चित्रित करून तो दूरदर्शनच्या अधिकृत संकेतस्थळावर नोंदणी करून अपलोड करावा लागेल. निवड झालेल्या बँड्सना या स्पर्धेत सहभागी होता येईल. माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं आयोजित केलेल्या वेव्ज या कार्यक्रमाचा हा उपक्रम 1 ते 4 मे दरम्यान मुंबईत होणार आहे.
माहिती आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकारद्वारा मुंबईत आयोजित waves 2025 animation, gaming, e sport, comics, चित्रपट यांसह अनेक क्षेत्रांमधील तुमच्या प्रतिभेचं जगाला दर्शन घडवण्याची संधी. विशेष उपक्रमात सहभागी व्हा. Create in India challenge. अधिक माहिती आणि नोंदणीसाठी संकेतस्थळ wavesindia.org.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi News Nagpur All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. नागपूर महानगरपालिकेच्या समाज विकास विभागाद्वारे येत्या 5 ते 11 मार्च दरम्यान नागपूरच्या रेशीमबाग मैदानात महिला उद्योजिका मेळाव्याचं आयोजन करण्यात येणार असून 5 मार्च बुधवार रोजी सायंकाळी 5 वाजता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत या मेळाव्याचं उद्घाटन होईल. महिला उद्योजिका बचत गटाच्या उत्पादनांच्या विक्रीकरिता 250 स्टॉल्स उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची माहिती महानगरपालिकेचे आयुक्त डॉ. अभिजित चौधरी यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. याप्रसंगी त्यांनी महिला बचत गटांसाठी उभारण्यात येणाऱ्या मॉलसंबंधीही माहिती दिली.
बेसिकली आता सध्या जर महिला बचत गटांसाठी जर मॉल जे म्हटलं तर आपण एक जो आपलं सोनचिडिया सेंटर आहे सीताबर्डीला, तिथे आपण त्याचं रिनोव्हेशन करतो, ज्यामध्ये महिला बचत गटांमार्फत जे वेगवेगळे प्रॉडक्ट्स आहेत त्याच्या विक्रीसाठी हे करणार. त्याचं ॲडमिनिस्ट्रेटिव्ह आउटले झालं जवळजवळ 40-44 लाख रुपये खर्च करून आपण त्याचं पूर्ण रिनोव्हेशन करतो. पाठीमागे ट्रेनिंग असणार आहे आणि समोर त्यांचा विक्रीचा पार्ट असणार आहे.
या महिला उद्योजिका मेळाव्यामध्ये 5 मार्च रोजी महाराष्ट्राची लोकधारा हा सांस्कृतिक कार्यक्रम, 6 मार्च रोजी गझल संध्या, 7 मार्च रोजी नृत्यरंग कार्यक्रम, 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त फॅशन शो, तसंच 9 मार्च रोजी लाईव्ह इन कॉन्सर्ट, 10 मार्च रोजी कॉमेडी तडका आणि 11 मार्च रोजी निश्चयाचा महामेरू हा छत्रपती शिवाजी महाराजांवर आधारित गाण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज गुजरातमध्ये सासन गीर इथं राष्ट्रीय वन्यजीव मंडळाची 7वी बैठक झाली. या बैठकीमध्ये लष्कर प्रमुख, विविध राज्यांचे सदस्य, या क्षेत्रात काम करणाऱ्या स्वयंसेवी संस्थांचे प्रतिनिधी, मुख्य वन्यजीव वॉर्डन आणि विविध राज्यांचे सचिव अशा 47 सदस्यांचा समावेश होता. या बैठकीत पंतप्रधानांनी जुनागड इथं वन्यजीवांसाठीच्या राष्ट्रीय संदर्भ केंद्राची पायाभरणी केली. दरम्यान वन्यजीव संरक्षण क्षेत्रात भारताच्या प्रयत्नांचं मोदी यांनी कौतुक केलं.
India is a country where protecting nature is a part of culture. This is why it has many unique achievements in wildlife conservation. Wildlife का संरक्षण किसी एक देश का नहीं, बल्कि एक यूनिवर्सल इश्यू है. इसके लिए इंटरनेशनल अलायंस समय की जरूरत है.
आज जागतिक वन्यजीव संरक्षण दिवस आहे. पर्यावरण संतुलन, वन्यप्राण्यांचं संरक्षण आणि संवर्धनासाठी प्रयत्न करण्याच्या उद्देशानं जागरूकता निर्माण करण्यासाठी आज देशभरात विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. विदर्भात सर्व जिल्ह्यांमध्ये उष्णतेत सातत्यानं वाढ होत असून आज चंद्रपूर जिल्ह्यात 38.2 अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद झाली. याशिवाय अकोला इथं 37.7 इतक्या कमाल तापमानाची नोंद झाली. यवतमाळ, भंडारा, वर्धा या सर्व जिल्ह्यांमध्ये तापमान 37 अंश सेल्सिअसच्या पुढं असून नागपूर, गडचिरोली या ठिकाणी तापमान 36 अंश किंवा अधिक आहे.
शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला राज्यपालांच्या अभिभाषणानं प्रारंभ. 6,486 कोटी 20 लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या दोन्ही सभागृहात सादर. आणि विदर्भात उष्णतेत सातत्यानं वाढ. 38 अंश सेल्सिअससह चंद्रपूर जिल्हा सर्वाधिक उष्ण. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. यानंतरचं ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात 6 वाजून 15 मिनिटांनी प्रसारित होईल. नमस्कार.